नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज अगदी छान साधी सोपी आणि झटपट बनणारी अशी छान 5 स्टार हॉटेलमध्ये भेटते तीच भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजेच क्रीमी स्पिनेच कॉर्न ही सब्जी मी तुम्हाला दाखवणार आहे. नाव अगदी तिचं हे आहे, म्हणजेच आपल्याला क्रीमी पालक कॉर्न हे टाकून म्हणजे मकाईचे दाणे टाकायचे आहेत, तर त्याप्रमाणे आपल्याला भाजी बनवायची आहे, व्हाईट ग्रेव्हीमध्ये बनवायची आहे. तर चला बघूया कशी बनवायची. अगदी झटपट बनते आणि खाण्यासाठीही टेस्टी लागते. चला कढई ठेवते, गॅस चालू केलेला आहे मीने, कढई ठेवली. अगदी झटपट बनते भाजी. आपण 2 ते 3 चमचे हे मी बटर टाकून घेते. तुम्हाला फक्त बटरच यूज करायचं असेल तर सगळं बटरच घ्या. मी थोडं तेल आणि बटर असं यूज करणार आहे. तर 3 चमचे बटर आणि 3 चमचे तेल. असे जिरे टाकून घेऊया 1 चमचा. जिरे टाकलंय याच्यात. हे बघा, अद्रक मी कट करून घेतलंय, बारीक कापून घ्यायचंय आपल्याला. आणि लसूणसुद्धा बारीक कट करून घेतलाय, मी पेस्ट घेतलेली नाहीये. आणि हे सगळं टाकल्यावर याच्यात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3, बारीक कट करून घेतल्या आहेत ते सुद्धा टाकायचं आणि 2 मिनटं त्याला परतून घ्यायचं. व्हाईट कांदाच आपल्याला यूज करायचा आहे, आपण व्हाईट ग्रेव्ही बनवणार आहोत म्हणून. तर आता हा एक कांदा बारीक मी चॉप करून घेतलाय, तोही व्हाईट म्हणजे बारीक कांदा कापून घेतलेला आहे बारीक. तेलामध्ये टाकल्यावर चांगला परतून घ्यायचा त्याला सुद्धा. थोडासा ट्रान्सपरंट झाला की म्हणजे आपली रेडी आहे कांदा अगदी परतून झालेला. थोडासा परतून घ्यायचा आहे त्याला तेलात. मी हा तर आपण पालक धुवून कट करून घेतलाय, हा टाकून घ्यायचा याच्यामध्ये. परतून झालेला आहे. पालक टाकल्यावर असा मिक्स करून घ्यायचा चांगला त्याला. आणि खूप आपला पालक किती जास्त होता हे बघा, अगदी थोडाच होऊन जातो तो. अजून थोडासा याला पालकला आपण परतून घेऊ याच्यामध्ये 2 मिनटं. आता आपण थोडेसे कॉर्न घेतले, म्हणजेच मकाईचे दाणे बॉईल करून घेतलेले, ते टाकून घ्यायचे. तुम्हाला किती टाकायचे त्यानुसार आहे. मी 4 ते 5 चमचे टाकले याच्यामध्ये, बॉईल केलेले आधी. आणि मिक्स करून घ्यायचे चांगलं. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आताच आपण, म्हणजेच आपली पालक छान अशी सॉफ्ट होईल आधी मीठ टाकलं की. आणि मकई तर आपण बॉईलच केलेली आहे म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आणि परतून घ्यायची. अजून 1 मिनिट आपण याला असं परतून घेऊ. हे बघा, आपले पालक अगदी छान अशी झालेली आहे. एकदम सॉफ्ट नाही करायची आपल्याला, अगदी थोडीशी अशी क्रंची सारखी राहायला पाहिजे ती, एकदम मग तिचा लगदा होईल तसं नको आहे आपल्याला. आता ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं अर्धा चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला. आता याच्यामध्ये आपण अगदी थोडं थोडंच टाकलं आहे फ्लेवरसाठी, फक्त तेवढंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही टाकायचं. याच्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरा पावडर टाकून घेऊया, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ही. आणि 1 चमचा इथे ब्लॅक पेपर टाकायचा आहे, म्हणजे अर्धाच चमचा घ्या, एक मग जास्त कोणी खातं नाही खातं, त्याच्यामुळे अर्धा चमचा आपण ब्लॅक पेपर टाकूया. पेपर म्हणजे आपण त्याच्यात काळी मिरीची पावडर टाकली अर्धा चमचा. आणि इथे मी व्हाईट सॉस बनवून घेतलेला आहे. हा सॉस अगदी सोपा असतो बनवण्यासाठी. त्याच्यात थोडासा मैदा आणि बटर वगैरे टाकून, दूध टाकून हा सॉस बनवावा लागतो. याच्यात सुद्धा काळी मिरी टाकलेली थोडीशी. तर हा सॉस आपण लागेल त्यानुसार घ्यायचा आहे. 2 चमचे घेऊया आपण, 2 किंवा 3 चमचे. मिक्स करून घ्यायचा आहे हा सॉस. याच्यामध्येच आपल्याला अगदी अशी क्रीमी आपली भाजी होणार आहे, म्हणून त्याचंच नाव आहे क्रीमी स्पिनच कॉर्न. अगदी हॉटेलमध्ये भेटते, रेस्टॉरंटमध्ये, त्यानुसार. आणि ही क्रीम घेतलेली आहे मी, ही रेडीमेड क्रीम आहे. तुमच्याकडे घरची जर मलाई असेल काढलेली वाटीभर, ती मलाई तुम्ही घ्यायची आणि टाकायची आहे. ही मी रेडीमेड क्रीम घेतली आहे, तिला असं आणि मग याच्यात टाकते, मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, मिक्स करायचं आहे चांगलं याला. याच्यामध्ये अगदी क्रीमी अशी भाजी, हे बघा अगदी रेडी होते झटपट. मुलांनासुद्धा खूप आवडेल ही भाजी. आपली रेडीच झालेली आहे. 1 मिनटं आपण हिला फक्त थोडंसं होऊ देऊ, 1 मिनटं, मग बस गॅस बंद करूया. रेडी झालेली आहे आपली भाजी, अगदी छान अशी मलईची क्रीमी अगदी. तर हे बंद करूया आता आपण आणि भाजी सर्व करून घेऊ. काढून घेऊ आपण एका बाउलमध्ये. अगदी छान क्रीमी पालक आपली रेडी झालेली आहे. छान अशी भाजी आपली रेडी झाली आहे, restaurant style creamy spinach corn sabji आपली छान अशी भाजी झटपट बनणारी आपली रेडी झालेली आहे. मकई आधीच बॉईल करून ठेवा तुम्ही आणि मुलांनाही दिलं संध्याकाळी किंवा लंच बॉक्समध्ये हिला थोडी ड्राय ठेवायची. जर तुमच्याकडे पॅक टिफिन असेल तर तुम्ही छान मुलांना देऊ शकता, ते आवडीने खातील. कारण पास्ता वगैरे खातात, त्याचप्रमाणे क्रीम आपण बनवलेली आहे, व्हाईट सॉस बनवलेला आहे, तर असंच तुम्ही मुलांना देऊ शकता. तर अगदी छान अशी आपली भाजी रेडी झाली. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघा आणि तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा. ही रेसिपी अगदी वेगळी आहे, तुम्ही ते पराठ्यासोबत किंवा नानसोबत अगदी छान असं एन्जॉय करू शकता. Thank you.